हा बघा, एका MPSC करणाऱ्या मित्राचा मोबाईल आहे आणि यांचे ग्रुप बघा किती आहेत, टेलिग्रामचे ग्रुप. आपण कुठल्या ग्रुपचा समर्थक किंवा विरोधक नाही. ग्रुप बघा किती आहेत ह्यांचे. खाली पण एखादा असेल दडलेला, किमान 8-10 तरी ग्रुप, 10-12 तरी ग्रुप दिसत आहेत. आता ह्याचे आपण काही न लागणार ग्रुप काय उडवता येतात का बघू. इकडे रे, हे सांग मला, हे ग्रुप लागतो का तुला? करू का डिलीट?
नाही हां.
डिलीट करू का?
हां.
बरं, काहीतरी मग म्हणणार लागणार आहे कशाला तर करू डिलीट? शुअर? बरं, हे लागतं का तुला चालू घडामोडी? हे चालू घडामोडी लागतं का? हे का असे दोन दोन चालू घडामोडी का?
वेगळे आहेत.
वेगवेगळे येतात का? बरं, हे उत्पादन शुल्कला आहे का तू आता?
नाही.
मग राहू दे का डिलीट करू?
राहू द्या.
तरी पण राहू दे. नाही तरी पण राहू दे, कशाला? बरं राहू दे. मराठी व्याकरण पुस्तक नाही तुझ्याकडे व्याकरणचं कुठलं? एकच पुस्तक 10 वाचायचं आणि हे कशाला ठेवलं ग्रुप? का बघत असतो रोज काय शब्द पाठ करतो का?
नाही.
मग कशाला ठेवलं? करू का डिलीट?